गाईस, ह्या बघा, लोकांनी कसलं जाम करून टाकलंय, बघितलं का? ह्या बघा, सगळं जाम करून टाकलंय. पंधरा वीस मिनिटं झालं, इथंच आहेत बसलेले लोक. ह्या बघा, सगळं लोकांनी जाम करून टाकलंय गाईस, बघा. बघितलं का? कुंकडच कुणाला हाला ना गेलाय, सगळे एका जागेवर आहेत जाम. तर बघा गाईस, ह्या बघा, सगळे लोक सगळे लोक एका जागेवर आहेत गाईस. आजची आजची रात्र इथंच जाते का काय काय माहिती. कोण कोण बी कुठं कुंकड विसरले तर गाईस लोक, आणि त्यांना कसं जाय नो सांगा बरं. हे बघा बघा, ह्या लोक हसायला लागले तर त्यांना पटत आहे ना म्हणून हसायला लागले तर. हो भाई, बघा ना, बघा ना गाईस, ह्या बघा लोक कसे करले तर बघितलं का? बघा आता काय माहिती कुंकड कुंकड कुणी कुंकड कुणी कुंकड कुणी. डंपरवाला बी चाललाय मग आता.